नमस्कार मी अक्षदा महाराष्ट्र एक्सप्रेस टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी राहुल सोलापूरकर प्रशांत कोरडकर भैयाजी जोशी यांच्या वक्तव्याविरोधात शिवसेना ठाकरे गटाचे आंदोलन या तिघांनीही तातडीने अटक करा असे विजय साळवी यांनी सांगितले कल्याणात छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने राहुल सोलापूरकर प्रशांत कोरडकर भैयाजी जोशी या तिघांनी केलेल्या वक्तव्याप्रकरणी निषेध आंदोलन करण्यात आले छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात वक्तव्य करणाऱ्या राहुल सोलापूरकर प्रशांत कोरटकर सह आयएसएस भैयाजी जोशी यांच्या विरोधात शुक्रवारी कल्याणमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून तीव्र आंदोलन करण्यात आले तसेच या तिघांनाही त्वरित अटक करण्याची मागणी करत तिघांचाही तीव्र शब्दात यावेळी निषेध करण्यात आला आयएसएसचे ज्येष्ठ नेते भैयासाहेब जोशी यांनी मुंबईत झालेल्या एका कार्यक्रमात घाटकोपरची भाषाही गुजराती असल्याचे वक्तव्य केले याचे संपूर्ण महाराष्ट्र तीव्र पडसात उमटताना पाहायला मिळत आहे राज्याच्या विधिमंडळासह आता रस्त्या रस्त्यांवरही त्यांचे पडसाद पाहायला मिळत आहे कल्याणमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते विजय साळवी शहर प्रमुख सचिन बासरे साईनाथ तारे आदींच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात हे आंदोलन करण्यात आले याप्रसंगी शिवसैनिक महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते तर केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतरही आयएसएसचे ज्येष्ठ नेते भैया जोशी यांनी केलेल्या वक्तव्य म्हणजे मराठी अस्मितेचा आणि मराठी भाषेचा अपमान आहे या संतापजनक वक्तव्याची राज्य शासनाने तातडीने दखल घेऊन भैय्या जोशी यांच्यासह छत्रपती शिवाजी महाराजांबाबत आक्षेपार्ह विधान करणाऱ्या राहुल सोलापूरकर आणि प्रशांत कोरटकर यांनाही तातडीने अटक करण्याची आग्रही मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते विजय साळवी यांनी यावेळी केली आहे हे आंदोलन भैया जोशींनी घाटकोपरच्या एका सभेत की गुजरा ब घाटकोपरची भाषा ही गुजराती आहे आणि मुंबईमध्ये मा मराठी यायलाच पाहिजे अशी काय बळजबरी नाही आहे अशा तऱ्हेचं वादग्रस्त वक्तव्य केलं खरं केंद्र सरकारने मराठी भाषेला अधिक अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे म्हणजे ह्याचा अर्थ मराठी भाषेला त्यांनी प्राधान्य दिलं त्यांना महत्त्व दिलं आणि त्यांचीच माणसं मराठी भाषेच्या विरोधात वक्तव्य करतात आहे त्यांनी काल माफी मागितलेली नाही आहे त्यांनी फक्त मी असं बोललो नाही परंतु त्याची व्हिडिओ क्लिप मी आज माझ्या फेसबुक अकाउंटला टाकलेली आहे त्याची व्हिडिओ क्लिप त्यांनी आधी काय बोललं आणि तो आता काय बोलतो आहे हे दोन्ही सांगितलेलं आहे खरं नुसता भैया जोशी ह्या आरामखोराबद्दल नाही आहे तर त्याच्या कोटकर प्रशांत कोटकर राहुल सो सोलापूरकर विरुद्ध कारण आता महाराजांच्या दरबारात आम्ही उभे आहोत महाराजांना हार घातला ते महाराज म्हणजे आमचं आधी आमचं आराध्य दैवत आहे आणि त्यांच्या विरुद्ध पण बोलणाऱ्यांचा पण आम्ही जाहीर निषेध करतो नुसतं मराठी भाषा तर आमची मातृभाषा आहे त्याच्याबद्दल बोलणाऱ्याचा तर जाहीर धिक्कार आहेच पण जे त्यांच्या विरुद्ध बोलतात आणि कोटकर या प्रशांत कोटकरचे जे संबंध आहेत ते तुम्ही बघाल तर या फोटोमध्ये तुम्हाला दिसतील की कोणाकोणाबरोबर त्याचे फोटो आहेत जर अशा माणसांनी महाराजांबद्दल वाईट शब्द काढणं तर त्याला अटक का होत नाहीये त्याचं कारण या फोटोंमध्ये कळतं की त्याला आतापर्यंत अटक का झाली नाही हे बघा मुख्यमंत्र्यांबरोबर त्याचे फोटो आहेत आणि त्याला अटक का झाली नाही याचं उत्तर या फोटोमधनच दडलेलं आहे त्यात दुसरा सोलापूरकर तो पण फरार आहे मग ह्यांना अटक हे करू शकत नाही का जर महाराज त्या जोशीवर ताबडतोब गुन्हा दाखल होऊन त्याला अटक झाली पाहिजे तेव्हा त्याला मराठीचा अर्थ कळाला असता की मराठी काय आहे जो मुंबई महापालिकेत परिपत्रक मराठीतून काढलं जातं महाराष्ट्र शासनाचे परिपत्रक मराठीतून काढलं जातं कारण मराठीला मोठा दर्जा आहे मराठी ही मातृभाषा आहे महाराष्ट्र राज्याची एक वाक्य कर्नाटकात हा बोलू शकतो का कर्नाटक भाषेच्या बाबतीत नाही बोलू शकत कारण मराठी मान मन आणि मराठी स... संघटना शिवसेनेची ही पहिले त्याच्यावर घात केला या भाजपनी दोन तुकडे केले त्यांची ताकद कमी केली आणि हे हरामखोर येऊन इथं अशा तऱ्हेची वक्तव्य करत आहेत ह्या लोकांना मराठी माणसांनी फटके दिले पाहिजे फटके दिले नाही तर हे सुधारणार नाहीत नुसे निषेध करून हे सुधारणार नाहीत गुन्हा दाखल झाल्यावर अटक होत नाही याचा अर्थ समजून घ्या जर त्यांना अटक केली वे तर वेळीच आंदोलनं थांबली असती परंतु हे अटक करत नाही घरी यांच्या बरोबरचे त्यांचे फोटो व्हायरल होतात ते जर हेचा आम्ही जाहीर निषेध करतो तिघांचा पण जाहीर निषेध करतो त्या जोशीचा पण करतो कोरटकरचा पण करतो आणि सोलापूरचा जर यांना त्वरित अटक नाही झाली तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू आणि तो जो मध्य प्रदेश रपून बसलाय ना तिथे जाऊन मारू त्यांना तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळ घडामोडी अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेलायकॉन दाबायला विसरू नका आमचे एकच ध्येय आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत धन्यवाद